त्यांना सीएम पदाची पण ऑफर होती शरद जोशींना, बाळासाहेबांनी देखील ऑफर दिली होती.
ज्यावेळेस छगन भुजबळ महापौर होते मुंबईचे, त्यावेळेस शिवसेना आणि शेतकरी संघटनेने एकत्र कार्यक्रम घेतला होता आणि कार्यक्रमाच्या त्या सगळ्या दरम्यान शरद जोशीला बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की तुमची गावात ताकद आहे, माझी शहरात ताकद आहे, आपण एकत्र हे करू आणि तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हा, अशी ऑफर दिली होती त्यांनी. त्याच्या परंतु काय झालं माहिती आहे का, त्या काळामध्ये शरद जोशींनी ते समजून घेतलं नाही. खरं तर ती जर राजकारणच जर करायचं होतं तर ती प्रॉपर वेळ होती, परंतु नंतर सगळ्या गोष्टी विचित्र झाल्या.
हं.
चौऱ्याऐंशी मध्ये इंदिरा गांधींच्या हत्येनंतर सगळ्या विरोधी पक्ष ज्यावेळेस पाला पाचोळ्यासारखा उडून गेला की एवढी मोठी लाट आली, त्या लाटेमुळे सगळे विरोधी पक्ष तर राहणार नाही आणि मग विरोधी पक्ष जर नसलं की खरं नसते लोकशाहीमध्ये, आणि म्हणून आता हे सगळा विरोधी पक्ष होऊन जाईल या भीतीपोटी शरद जोशींनी त्यावेळेस विरोधी पक्षाला पाठिंबा दिला.
हं.
एक तर ती वेळच चुकीची होती, का तर इंदिरा गांधीच्या हत्येची एक जबरदस्त वेव होती, लाट होती आणि तशा लाटीमध्ये त्याच्या विरोधामध्ये मतदान करा म्हणून लोकांना सांगणं ते लोकांना पटलंच नाही.